नमस्कार मंडळी, कसे आसात? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज मी तुमका दाखवते प्रॉपर म्हणजे म्हटलंच ना तर अशी छान अशी थाळी दाखवते, महाराष्ट्रीयन थाळी. आणि कुठल्याही गडबडीच्या टायमाला पण तुम्ही ती पटकन करू शकता. तुमच्या चार माणसं येतात ना, ती खुश होऊन जातली जर हा प्रकार तुम्ही बनवला तर. साधे सोपे प्रकार आणि झटपट होणारे आणि दिसायला पण छान आणि चवीला पण उत्तम आणि घरगुती आपली. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी आज काय काय बनवणार आहे तर हे बघा, हे वाल पावट्याची भाजी. हे माझ्याकडे कडवे वाल होते, ते चवीला पण छान असतात, त्याच्यामुळे मी पावट्याची भाजी बनवतलंय. एक भेंड्याची भाजी आणि पिवळी बटाट्याची भाजी, वरण आणि पुऱ्या करणार आहे. ते पुऱ्यांचं पीठ पण मी मळून ठेवलं आहे, कारण काय होतं की पटापट करायचं असेल ना सगळ्या गोष्टी तर ही सगळी तयारी करून ठेवू होई. आणि त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी तयार करून ठेवलं आहे. आता सगळं मी जेव्हा मी फोडणीत घालतलं आहे ना तेव्हा मी तुमका सगळं नीट दाखवत आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण आधी वरणापासून. आधी आपण वरण करून घेऊया, म्हणजे ते झटपट होतं की नाही. ज्या पटापट होणाऱ्या गोष्टी असतात ना त्या पहिल्या करून घेऊ काय, नंतर मग ज्या वेळ म्हटलं तर कसं वालाच्या भाजीत वेळ लागतात. जर तुमका चार माणसं घरात येणारे असतील ना तर हे असं हे करून ठेवा की ज्या गोष्टी पटापट होतले ते पहिले करून घेऊया. चला आता मी दाखवतोय, पहिला वरण फोडणीत घालून घेऊया. कढई आपली जरा तापान दे, मग आपण वरण फोडणीत घालूया. चला आपण फोडणीत जरा तेल घालून घेऊया. वरण असल्यामुळे काय तेल जास्त लागत नाही, त्याला जागी तुम्ही तूप पण वापरू शकता. मी तेलच वापरलं आहे. तेल चांगलं तापान दे, मग जिरा मोहरीची फोडणी करूया. तेल तापलं आपलं, हे बघा मोहरी जरा तडतडान दे. मोहरी चांगली तडतडली, मग जिरा घालून घेऊया. ह्यात मी साधा वरण बनवते, फोडणीचा करते फक्त, वाटपाचा नाही करत. आणि हिंग, डाळ घालूया. तर किती घट आणि किती सैल व्हाया तेवढी तुमका डाळ किती घट किती सैल होई तेवढं पाणी घालून घेऊया.
तर बघा, आता एका चांगली उकळ येऊ दे. डाळ आता आपली चांगली उकळली आहे. आता याच्यात आपण मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ. आता चांगली उकळू दे. मग उकळली की आपण याच्यात वरून खोबरा घालूया आणि कोथिंबीर. बघा, मस्त असं साधं वरण तयार झालं. डाळ आता चांगली उकळली, तयार झाली आपली डाळ. आता वरून आपण खोबरा घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी साधं वरण तयार झालं. दिसायला पण छान आणि चवीला पण उत्तम. आता आपण ते काढून घेऊया. हे माझ्या भाचीने मला गिफ्ट केली आहेत ही भांडी, छान अशी असे तीन भांडी आहेत, सुंदर अशी मला तिने गिफ्ट केली. त्या दिवशी लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं मिसळचं ताट पण लोकांना भरपूर आवडलं, ते सुद्धा माझ्या वहिनीने मला गिफ्ट केलं आहे. आता मी पॅन ठेवलं आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. बटाट्याची भाजी पण मी साधी एकदम करतले. मोहरी टाकूया, जिरा, मिरची आणि कढीपत्ता. चांगली परातली की आपण बटाटे घालूया. वरून हळद घालतले, कारण ह्याच्या तेलात टाकले हळद तर ते हळद जळतली, म्हणून आधी बटाटे घातले, आता हळद घालताय त्याच्यात. मीठ घालूया.
चवीनुसार मीठ. चांगला परतान घेऊया. आता ही जरासा मीठ टाकले म्हणून जरा ढापण मारून ठेवूया, म्हणजे ते जरा मुरतली. नंतर मग वरून आपण कोथिंबीर आणि खोबरा घालूया. जरा झाकून ठेवतोय, जरासा पाणी मारतोय थोडासा. त्याच्यामुळे काय होतं, मग ती जळत नाही, म्हणजे खालून ना जास्त डसतली. हे बघा, आता या कसं सगळा लगेच निघतं ना, जरासा पाणी मारलं ना की ती मुरता पण चांगली आणि खाली डसत पण नाही. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. ती आता चांगली मुरली. आता छान, हे पाणी बिणी काय नाही, ओली पण झालेली नाही आहे, जास्त चिकट नाही आहे. आता याच्यावर आपण कोथिंबीर आणि खोबरा घालूया. झाली आपली बटाट्याची भाजी तयार. झटपट जेवण होणार. ही जर कोण पाहुणे येणार असेल तर असे पटापट जेवण कसं करायचं, तर ही सगळी तयारी जर करून ठेवलास तर ह्या पटापट होतला सगळं. आता आपण ही काढून घेऊया. परत मी तोच पॅन ठेवलंय, काय बटाट्याच्या भाजीचा जास्त काय चिटकलेला नसता, धुवची काय गरज नाही आहे. तुमका वाटलं तर धुवा. ह्याच्यात मी थोडासा तेल टाकतोय. आता आपण भेंडी परतान घेऊया. तर आमच्याकडे मालवणी लोकांमध्ये जेव्हा भेंड्याची भाजी करतात ना, ती चांगली परतान घेऊक लागतात, अशीच कच्ची टाकत नाही. आणि अशी परतलाच ना की ती मग चिकट पण होत नाही भाजी. आणि ह्याच्यात परतताना 2 आमसुला टाकलास ना, 2-3, हे बघा, की मग ते अजूनच मोकळी मोकळी होता, म्हणजे चिकट होऊची नाही. आता ही आपण चांगली परतान घेऊया आणि मग मी तुमका दाखवतो याची फोडणी.
भेंडी चांगली परातली आहे बघा, एकदम काळी नाही करूची पण चांगली परतून गेली बघा, त्याचा चिकटपणा पण गेलं सगळं ना. आता ही आपण काढून घेऊया. आता फोडणी करून घेऊया. 1-1.5 चमचा तेल टाकले. आता जेव्हा आपण भेंड्याची भाजी करतो ना, तेव्हा अशी लांबडी मिरची कापून घ्यायची, कारण काय होता भेंडी पण छोटी असतात, त्याच्यामुळे आपण जर छोटी छोटी कापली तर तोंडात येतली ना, म्हणून. कांदो चांगला परतून घेऊया. आता भेंड्या जसं पालेभाजीत जरा कांदो जास्त लागता ना, तसं भेंड्यात पण जरा कांदो जरा जास्त लागता. मग कोकमा टाकलास ना की मग त्याचा चिकटपणा पण सगळं निघून जातं, बुळबुळीत होत नाही, मग ती अशी मोकळी मोकळी होतात. पण आमच्याकडे मालवणी पद्धतीत भाजूक तर लागतात, काही जण भाजत नाही, पण आम्ही म्हटलं भाजतो. कांदो चांगलो परातलं तर आपण भेंडी घालून घेऊया. आता याच्यात मीठ घालूया, जराशी हळद टाकतोय. ह्याच्यात हळद नाही टाकली तरी चालत, कारण ना या भाजीचा जो कलर आहे ना तो पण बरो दिसतो. पण मी थोडी टाकतोय, तुमका होई तर टाका, नाही टाकलास तरी चालत. अगदी किंचित टाकलंय मी, जास्त नाही टाकलंय. तर 2 सेकंदासाठी फक्त मी ह्याच्यात झाकण ठेवतलंय, जास्त वेळ ठेवची नाही, नाहीतर ती परत बुळबुळीत करची आली. म्हणून 2 सेकंदासाठी फक्त अशी हलकी झाकण ठेवते, लगेच काढतलंय. हे बघा आपली भेंड्याची भाजी तयार झाली. आता आपण ह्याच्यात खोबरा घालून घेऊया. मस्त अशी आमच्या मालवणी पद्धतीची भेंड्याची भाजी तयार. आता आपण वालाची भाजी करून घेऊया. आता आपण वालाची भाजी करून घेऊया, पावट्याची. जरा तापन दे. आता आपण तेल घालून घेऊया.
तेल जरा तापान दे, मग फोडणी करूया. हां, तेल तापलं, आता फोडणी करूया. जिरा, मी मोहरी नाही टाकत, जिरा टाकते बघ. कांदो कांदो जरासो लाल झालो की टॅमॅटो घालूया मग ह्याच्यात. आता ते लगेच होता, काय वेळ लागूच नाही, कारण का मातीची भांडी एकदा तापली ना की लगेच पटापटा तापतात, बराच वेळ तापान राहतात ती. तापलं की आता टॅमॅटो घालूया आपण. कांदो लाल झालो थोडं, आता आपण टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो काय जास्त नरम व्हायची वाट बघूक नको हा, कारण नंतर ते वालाबरोबर शिजतले. तर आता आपण मसाले घालूया. मसाले घालूया. हळद, मालवणी मसाला, हे आमचं घरगुती मालवणी मसालो हा. तुमच्या तिखटाप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आता ही चांगली ढवळून घेऊया. मसाले पण चांगले परातले आहेत. आता वाल घालूया. आणि वालामध्ये मी एक बटाटो, छोटो बारकोसो बटाटो कापून घातलाय. पाहिजे तर घालायचं, नाही घातलास तरी चालत. हे परतून घेऊया. मसाल्यामध्ये पावटो पण चांगलं परातलं आहे बघा. कडवे वाल असतात ना, कडवे वाल म्हणजे नेहमीचे वाल पण बरे असतात, पण कडवे वालात ना जरा चव चांगली असतात, बरी असतात. तर माझ्याकडे आज कडवे वाल होते म्हणून मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी उपसान ठेवले, मग त्याका असे ते मोड इले. आणि मोड आल्यानंतर सुद्धा आपण आहे ना 2 तास ना ते पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे ते आपोआप साला सुटतात त्याची. आता ह्याच्यात मी जरासा पाणी आधी घालतोय, नाही तर जळतली.
आणि मी ज्या नेहमी मी तुमका दाखवतोय बऱ्याच उसळींमध्ये मी ह्या वाटप केलेला हा, तो तुमका मी दाखवलेला आहे. आज मी दाखवूक नाही बसले कारण का सगळी मग घाई होतली. कांदो, खोबरं, लसूण, आला आणि कोथिंबीर चांगला परतून घेतलेला आहे. आमचा मालवणी पद्धतीचा वाटप ता मग करून घेतल्यानंतर ह्या असा मी वाटून घेतले. आता ता मी ह्याका वापरतले सगळ्या उसळींका, मच्छीच्या कालवणाक ह्याच वापरतो. आणि तुमका किती भाजी पातळ होई आणि घन होई ना तेवढा आपण वाटप घालून घेऊया. आता याच्यात आपण जरा पाणी घालूया आणि मीठ घालूया आणि झाकून ठेवूया. आता मीठ घालतोय. मीठ घातलं असतं जरा लवकर शिजतले. कडेवाल भिजाक पण वेळ लागता, पण ते चवीक मस्त. आता मी थोडा आधी जास्त पाणी घातलंय, नंतर मग आता आटतला. ह्या बघा, ह्या आता मी झाकून ठेवतोय. 10 मिनिटात आपली भाजी तयार होत आली. आता आपण उघडून बघूया. हा, मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि आपली भाजी पण तयार झाली. आपण बटाटा शिजला काय बघूया, म्हणजे काय हा बटाटा शिजलो. आता आपण जरासा गरम मसाला टाकून घेऊया. तर ह्याच्यात मी वाटताना गरम मसाला टाकलेला नव्हतो, वाटप असताना थोडंसं टाकलं आहे. आता कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, मला का एवढी वही होती, पुरी बरोबर खाऊ कोतली ना, म्हणून हे बघा एवढी थपथपीत केलं आहे. मस्त अशी वालाचं बिरडं, वालाची उसळ, पावट्याची उसळ काय म्हणशाल ती तयार झाली. सणासुदीक पण करूक मस्त अशी चमचमीत अशी उसळ तयार झाली. तर आपण ही उतरवून घेऊया आणि पुऱ्यांची तयारी करूया.
आपण पुऱ्या करून घेऊया. त्याच्यासाठी कढई ठेवलंय. आता आपलं तेल तापायला ठेवूया आपण. तेल तापेपर्यंत पुरे लाटून घेत आहे. हे बघा, आम्ही साधा पीठ आपला जसा आपण चपातीक मळतो ना तसा मी मळान घेतलाय. फक्त एवढंच की चपातीचा जरा नरम असता, ह्या जरा हे बघा ह्या जरा कडक असता, कारण पुऱ्यांसाठी जरा कडक असता. काही जण रवं पण टाकतात, मी काय रवं बिवं टाकत नाही. टाकलास तरी चालत, पण रवं नाही टाकत मी, जास्त कडक होतात मग रव्याने. आता आपण पुरे लाटून घेऊया. आता मी अशी मोठी गोळी घेऊन त्याचे मी मोठी चपाती लाटून मग त्याचे छापे काढतले एका ह्याच्याने डब्याने. तुम्ही छोटे छोटे गोळे करून छोटे छोटे जर पुरे काढलास तरी चालात. मग त्याच्यापेक्षा हे सोपे जातात, पटापटा पण होतात, त्याच्यामुळे मी हे असंच करते. आणि पुरी लाटताना थोडीशी जाड लाटायची, थोडीशी, जास्त पण जाड नाही. आपला तेल पण तापता तोपर्यंत. हे बघा, झाली आपली ही एवढी थोडीशी जाडाची लाटून झाली. आता डबो किंवा झाकण कसला तरी घेऊन हे असे पुरे काढून घेऊया. हे एका ह्याच्यात बरेच येतात ना, हे बघा. हे असं करतोय. हे आता आपले लाटण झाले. आता आपलं तेल पण चांगला तापला, तर आपण तळून घेऊया. मस्त असा कडक तेल तापला ना की पटापटा फुगतले ते.
तुमका माझी रेसिपी आवडत असतली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांमध्ये माझं जरा चॅनल पोचवा. आणि तुम्हाला आमच्याकडचे मसाले जर मालवणी मसाले जर पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करा. मी बरीच वर्ष आधी मसालेच विकत होती, मसाले पापड हे विकत होती. अजूनही माझे पापड चालूच असतात. मी बाजारात पण जात आहे रविवारची घेऊन, ते तिथे पण विकतो आहे. बघा आपल्या टम्म फुगलेल्या अशा ह्या पुऱ्या काढून घेऊया. मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झाल्यात. मस्त अशा फुललेल्या आपल्या पुऱ्या. हा आपल्या घरचा पापड मी स्वतः बनवते आणि विकते. मसाला पापड, वेगवेगळ्या प्रकारचे पापड असतात माझ्याकडे. हे बघा, छोटा होता, आता केवढी मोठी साईज झाली बघा. मस्त असा. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मला तो ऑर्डर करा, मला कमेंट करा. ही आपली महाराष्ट्रीयन आणि अगदी मालवणी पद्धतीची थाळी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण काय केले तर पुऱ्या केल्या आहेत, ही खोबऱ्याची चटणी, कोथिंबीर वडी, वरण, बिरड्या म्हणजे वालाची भाजी, भेंड्याची भाजी, बटाट्याची भाजी, गुलाबजाम मी करून ठेवलेले अगोदर, त्याच्यामुळे गुलाबजाम, सलाड आणि दही आणि भात आपला साधा वाफाळलेला भात आणि आपला घरगुती पापड. कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी, थाळीची रेसिपी कशी वाटली ती सांगा. आणि ह्या जेवणाचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की आमच्या Prajkta's Home Kitchenला भेट द्या. कारण मी जेवणाच्या ऑर्डर तर घेतेच आणि प्लस इथे आता टुरिस्ट वगैरे जेव्हा येतात ना तेव्हा त्यांच्यासाठी ही असं जेवणाची मी सोय पण करून देते. फक्त मला 1 ते 2 दिवस अगोदर फक्त सांगावं लागतात. तसं जर सांगलास तर ह्या सगळा असा जेवण तुमका तयार करून मिळतला आणि हय येऊन जेवलास तरी चला, त्याची पण मी सोय करतले.
चला मग भेटूया आणि माझी रेसिपी कशी झाली, कशी वाटली ती माका सांगा कमेंट करून, नक्की माका रिप्लाय देवा. हे बघा, हे आमचे घरगुती पापड आणि घरगुती मसाल्यांमध्ये सगळा बनलेला जेवण कसा वाटला तर माका नक्की कमेंट करून सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. मी आज एक थाळी बनवली ना, तशी मी तुम्हाला अजून थाळ्यांचे प्रकार दाखवेन. आणि व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, तुम्हाला जर त्या थाळ्यांचा किंवा जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर माझ्या Prajkta's Home Kitchenला म्हणजेच आमच्या घरी तुम्ही व्हिजिट करू शकता. मी असे ऑर्डर्स जेवणाच्या घेतेच. त्याचबरोबर जेव्हा माझ्याकडे कोण येतात ना टुरिस्ट वगैरे जेवणासाठी, म्हणजे की आम्हाला जेवण इथे मिळेल का, तर मी इथे बसून पण जेवणाची सोय करते. तर तसंच जर कोणाला अजून यायचं असेल जेवायला तर मला 2 दिवस अगोदर तरी किमान सांगितलं ना तर मी सगळी तयारी करून ठेवीन. फिश थाळी असू दे किंवा चिकन थाळी, मटन थाळी, पुन्हा ह्या अशा वेज थाळी, जे काय पाहिजे असेल त्या सगळ्या थाळीज किंवा फक्त चिकन किलोप्रमाणे बिर्याणी, ह्या सगळ्याच्या ऑर्डर मी घेतेच. तर तुम्हाला जर यायचं असेल तर मी तुम्हाला माझा ॲड्रेस तो ह्याच्यामध्ये मेन्शन करेन, माझ्या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला मेन्शन करेन, त्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता आणि मला कमेंट करू शकता. आणि माझा फोन नंबर पण मी मेन्शन करेन, मग त्याच्यावरती मला फोन करा. आणि व्हॉट्सअप नंबर पण माझा तोच आहे, व्हॉट्सअप जरी केलात तरीही चालेल. मी नंतर माझा मेनू कार्डसुद्धा मी डिस्प्ले करणार आहे. ॲक्च्युली तो आहे तयार झालेला, मग मी ह्या व्हिडिओच्या शेवटाला मी तुम्हाला तो मेनू कार्डसुद्धा डिस्प्ले करेन. जर तुम्हाला काय पाहिजे असेल त्यातलं तर तुम्ही मला ऑर्डर करा. फक्त एवढंच की 2 दिवस अगोदर मला कळवा, कारण असं अगोदर आदल्या दिवशी सांगून वगैरे काही गडबडीत काही होत नाही. कारण आंबोळ्या घावणे वगैरे पाहिजे असेल त्याची प्रिपरेशन कशी असते अगोदर करावी लागते. त्यामुळे प्लीज प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, काय असेल तर मला कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण बघा. बाय.